हा हा घेतला. आजोबाला आजोबाला प्रॅक्टिस आहे. फोटो घेऊ का शिलवणचं? हा माझे ना आणलं तुमच्या भेटीला.
चल रे बाळा. झेंडा वंदन.
सुरू आहे.
छोटा छोटा.
आजी बोचकुरे घेऊ नको. आजी आम्हाला जसे बोचकुरे घेते तसे घेऊ नको. अरे
लाईव्ह टेलिकास्ट आहे का?
का असा?
ब्लूटूथ वर आहे का ते?
मॅडमनी घेता क्षणीच बाळाने रडायला सुरू केले आणि एवढा रडला की सगळेजण खदखदा हसत होते. अहो ते राहते बाहेर, पण इथं लय जणांनी बेजार केलं त्याला. हे बघ पण, हे बघ येडा काका.
रामचा फोटो काढलाच नाही तू.
फोटो काढ ना. ऍपल कुठे?
अरे याच्याकडून याच्याकडून.
ते तू याकडे आल्यावर रडन.
अरे आता 15-20 मिनिटावर आलतो ना भाऊ घरी तुझ्या, चल.
<laughs> ही सरला काय लगेच?
रडन पुन्हा.
कसं वट काढीत आहे.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही. बरं बरं बरं.
शांत होऊन ये.
तुला नाही, तुला नाही. कोणी कोणी? हे बघ, हे बघ पत्ता. धरा.
लय कळत त्याला.
हा, याचा अर्थ समजतंय त्याला, हा माणूस आपल्यावर रुबाब करतोय, लगेच रडायचं टोन करायचं. जा घेऊन त्याला, चल.
एक फोटो काढतो ना झेंड्यावर.
चल जा घेऊन, नको जे पाठवून
नाही.
नको घेऊन
नको. चला, रडत आहे ते दुसरी. त्याला माहिती आहे, एक ब्लॉक बनवल्याशी पप्पा जाऊ देणार नाही, आपण किती रडलो.
चल, रडत आहे लगेच.
त्याला सांग रडू नको बेटा.
चला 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 चला. हा. हे बघ, हे बघ, हे कोण आहेत? अंकल. अरे सांभाळायला आलं. झोपीला आला काय? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ. नाटके उठ.